नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मूळ गावी गणपती आरती, भक्तिमय वातावरणात उत्सवाचा जल्लोष. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा लोकप्रिय नेते एकनाथ शिंदे यांनी आपल्या मूळ गावी येऊन गणेशोत्सवात सहभागी घेतला. गावातील मंडपात पारंपरिक रीतिरिवाज व श्रद्धा जपत उपमुख्यमंत्र्यांनी गणरायाच्या आरतीचा मान मिळवला. त्यांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण पसरले होते. गावात गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले असून सकाळ संध्याकाळ होणाऱ्या आरतीसाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येने मंडपात हजेरी लावत आहेत. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पारंपरिक पोशाख परिधान करून कुटुंबियांसह बाप्पाची मनोभावे पूजा अर्चा व आरती केली. ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या आकर्षक सजावटीत व दिव्यांच्या प्रकाशात संपूर्ण गावात एक वेगळेच आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. आरती दरम्यान गणपती बाप्पा मोरया यांच्या गजराने परिसर दुमदुमून गेला. गावकऱ्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी गावातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिंदे यांनी आरतीनंतर संवाद साधताना सांगितले की आपल्या गावी आपल्या लोकांसोबत गणेशोत्सव साजरा करण्याचा आनंद वेगळाच असतो. गणपती बाप्पा हे आपल्याला एकत्र आणणारे, श्रद्धा व भक्ती दृढ करणारे दैवत आहेत. या उत्सवाच्या निमित्ताने समाजात बंधुता व ऐक्य वाढावे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. गावकऱ्यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमुळे गणेशोत्सवाचा आनंद दुणावल्याची भावना व्यक्त केली. दिवसभर गावात पारंपरिक खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच ढोल ताशांच्या तालावर तरुणाईचा जल्लोष सुरू होता. दरे गावाने यंदाचा गणेशोत्सव उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमुळे अधिकच भव्य व ऐतिहासिक ठरवला आहे.